समाजातील गरजू घटकांना दिवाळीच्या आधीच आर्थिक तसेच वस्तुरूप मदत पोहोचविण्यासाठी नाभिक टायगर सेना महाराष्ट्राने विशेष उपक्रम राबविण्याचं ठरवलं आहे. भाऊबीज आणि दिवाळीच्या निमित्ताने सलून साहित्य, कपडे, किराणा माल तसेच रोख स्वरूपातील मदत देण्यात येणार आहे. नाभिक टायगर सेना महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष संतोष कुरमेलवार यांनी समाजातील सर्व दानशूर व्यक्तींना पुढाकार घेण्याचं आवाहन केलं आहे. मदत करणाऱ्यांचे नाव संस्थेतर्फे जाहीर करण्यात येईल, तसेच मोठी मदत करणाऱ्यांचे व्हिडिओद्वारे आभार मानले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. संस्थेच्या मदत कक्षाला संपर्क आल्यानंतर तात्काळ मदत पोहोचविण्यासाठी नाभिक टायगर सेना नेहमीच तत्पर राहते. समाजातील प्रत्येक गरजू कुटुंबापर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे. जे कोणी मदतीचा हात पुढे करतात त्या सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. आम्हाला सहकार्य करण्यासाठी फोनपे, गुगल पे क्रमांक आठ सहा नऊ आठ शून्य आठ सहा नऊ सहा शून्य यावर आर्थिक मदत करावी, असे कुरमेलवार यांनी सांगितले. डी एन न्यूज मराठीसाठी घाटंजीवरून आमचे प्रतिनिधी निलेश कुरमेरकर यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.